तर मग या मालिकेच्या आजच्या महाखुलासा भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, अश्विनने मॉम आणि डॅडचा पान उतारच केलेला आहे. त्यांना पुन्हा एकदा त्याने अपमानित केलेलं आहे आणि नको नको ते बोललेलं आहे, अक्षरशः लाजही काढलेले आहे. तर ते सर्व काही आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आपण पाहत आहोत की अश्विन उशिरा घरी आलेला असतो. कल्पना म्हणते, अरे अश्विन कुठे गेला होता तू, पूजेमध्ये पण नव्हता, घरामध्ये सगळे पाहुणे आहेत. त्यावरती त्याचे डॅड त्याला म्हणतात, अश्विन तू आता घरामध्ये राहायला हवं आहेस. त्यावरती अश्विन म्हणतो, अरे वा, तुम्हाला लाज वाटत नाही का, तुमची धाकटी सून तुरुंगामध्ये आहे, तिने थोडीफार चूक काय केली, तुम्हाला लाजा वाटत नाहीत का, छान सेलिब्रेट करतायत तुम्ही, गाणे गातायत, कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेट करताय आणि प्लस मला पण तुम्ही ॲडिशनली त्यात सहभागी व्हा असं सांगताय, कोणत्या अधिकाराने? तो तिकडे अर्जुन आणि सायली नको त्या लोकांना हेल्प करतायत. त्याचे बाबा म्हणतात, अरे तेजस आणि अद्वैत यांच्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला आहे माहिती आहे का, त्यांना हेल्प करण्यासाठी हे दोघं दिवसरात्र मेहनत करतायत आणि तुझं काय चाललं आहे. त्यावरती अश्विन आता खूप चिडतो आणि आईला म्हणतो की